येवला तालुक्यातील अंदरसुल येथे प्रसिद्ध असलेल्या नागेश्वरी मंदिराच्या पाठीमागील भागात पत्र्याच्या शेडमध्ये भीमा जयराम सोनवणे वय पन्नास या व्यक्तीचा खून करण्यात आला होता. या घटनेची माहिती तालुका पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत मुख्य संशयित आरोपी गंगाराम निकम व अनिकेत गोधडे या दोघांना अटक करत न्यायालयात हजर केलं असता पोली आरोपींना न्यायालयानं चार दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहेत. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अंदरसूल गावामध्ये अ, इसम नामे अ, भीमा जयराम सोनवणे हा व्यक्ती अ, संशयितरित्या अ, स- अवस्थेत अ, मिळून अ, असल्याची माहिती मिळाल्याने अ, सदर ठिकाणी आम्ही तत्काळ अ, भेट दिली. अ, त्या त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर संशयित इसम हा सं- अ, त्याचा मृत्यू संशयित असल्याचे लक्षात आल्याने तत्काळ आम्ही अ, गोपनीय माहितीच्या आधारे तसेच आजूबाजूच्या लोकांच्या स्टेटमेंटवरनं या दोन संशयित आरोपी गंगाराम निकम आणि अनिकेत गोदडे यांच्यासोबत सदर व्यक्तीचे भांडण झाल्याचे तसेच मारहाण झाल्याचे अ, मारहाण केल्याचे लक्षात आल्याने त्यांना अ, तात्काळ आम्ही ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी अ, सदर इसमास अ, लाकडाने मारहाण केल्याचे अ, कबूल केले. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अ, न्यायालय अ, न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने चार दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहोत.